नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. office wali Love Story भाग आठ. दुसऱ्या दिवशी रितू लवकरच ऑफिसला निघून जाते. मोठी आई असल्यामुळे तिला कसलंच टेन्शन नसतं. आणि राहिला सियाचा प्रश्न, तर तिला आज सुट्टी होती. रितू ऑफिसला जाते. शनिवार असल्याने स्टाफ अजून आलेला नसतो. रितू लगेच दीक्षाच्या डिपार्टमेंटला जाते, तर तिला कळतं की ती आज येणार नाही आहे, डायरेक्ट मंगळवारीच येणार आहे म्हणून. तिचं कोणीतरी नातलग आजारी आहे म्हणून तिने सुट्टी घेतली आहे. रितूला आता टेन्शन येतं, कारण दीक्षाने तिला काहीच सांगितलेलं नसतं आणि त्यात आत्ताच ऑफिसमध्ये आल्यावर तिला समजतं की त्यांनी जो रिसर्च करून डेटा काढलेला आहे त्यावर दुपारी मॅनेजमेंटसमोर प्रेझेंटेशन द्यायचं आहे. आता अजून रितूचे काही डाऊट्स क्लिअर नव्हते. मग आता प्रेझेंटेशन कसं द्यायचं हा खूप मोठा प्रश्न होता तिच्यासमोर. तिला तन्मयची मदत घ्यावी लागणार होती, कारण प्रेझेंटेशन तिला दुपारी लंच ब्रेक नंतर द्यायचं होतं. रितू परत तिच्या डिपार्टमेंटला येऊन कालचं पेंडिंग वर्क आधी पूर्ण करायला घेते. थोड्या वेळाने तन्मय ऑफिसमध्ये येतो. शनिवार असल्यामुळे त्याने आज लाईट ब्ल्यू रंगाची जीन्स, ब्लॅक टी शर्ट आणि त्यावर लाईट ब्ल्यू कलरचं ब्लेझर घातलेला होता. केस व्यवस्थित सेट केलेले, त्यात तो खूप हँडसम दिसत होता. सगळ्या मुली त्याला बघून कुजबुजत होत्या, पण तो आपल्याच नादात फोनमध्ये बघत त्याच्या केबिनमध्ये जातो. वाव यार, सर किती हँडसम दिसत आहेत ना आज. असं वाटतं बघतच बसावं. मेघा एक हात हनुवटीवर ठेवून एकटक केबिनमध्ये जाणाऱ्या तन्मयकडे बघत बोलते. काय? काय बोललीस? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. रितू कॉम्प्युटरवरच नजर ठेवून मेघा काय बडबडली ते न समजल्याने पुन्हा विचारते. तुझं कधी लक्ष असतं का कुठे? सोड जाऊ दे. मेघा थोडी चिडून बोलते. बरं ते सोड, सर आले का गं? माझं त्यांच्याकडे थोडं काम होतं. रितू मेघाकडे बघत विचारते. तुझं ना काहीच होऊ शकत नाही. आलेत आत्ताच आणि मी आता त्यांच्याविषयीच बोलत होते. पण मॅडम तुमचं लक्ष असतं कुठे? नुसतं ते काम घेऊन बसलेली असतेस. जाऊ दे, मी पण का तुला बोलतेय. मेघा तणतणते तिच्यावर.
सर आत्ताच आले आहेत म्हणजे लगेच नको जायला. तोपर्यंत मी हे काम कंप्लीट करते. थोडंच राहिलं आहे. हे झालं की नंतर जाईन. रितू मनात म्हणत मेघाला इग्नोर करून परत तिचं काम करत राहते. तिचं काम कंप्लीट झाल्यावर ती तन्मयकडे जाते. May I come in sir? Ritu knock करत हळूच विचारते. Yes please. Tanmay आत येण्याची परवानगी देतो. तन्मय सर, मला तुमची थोडी हेल्प हवी होती. माझं प्रेझेंटेशन तयार आहे, पण थोडा प्रॉब्लेम येतोय, म्हणून तुमची हेल्प हवी होती. प्लीज तुम्ही मदत कराल? रितू त्याला रिक्वेस्ट करत विचारते. तन्मय तिचं प्रेझेंटेशन पाहून खूप इम्प्रेस होतो, कारण तिने छोटे छोटे बारकावे लक्षात घेऊन ते बनवलं असतं. रितू त्याला जिथे डाऊट असतो ते पॉइंट सांगते आणि त्यावर दोघं डिस्कस करतात. तन्मयही रितूचे डाऊट्स लक्षात घेऊन ते डिस्कस करत सराईतपणे तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो आणि एक एक करून तिचे सगळे डाऊट्स क्लिअर करतो. खरं तर तन्मय ज्या प्रकारे तिचे डाऊट्स क्लिअर करत होता त्याने ती कमालीची इम्प्रेस झाली होती. तन्मयने सांगितल्याप्रमाणे ती लगेच तिथेच काही पॉइंट्स बदलते आणि कनेक्ट करेक्शन करून घेते. ओके, अजून काही प्रॉब्लेम असेल तर सांगू शकतेस तू मला. तन्मय रितूचे डाऊट्स क्लिअर करून तिच्याकडे बघत म्हणतो. नाही, झालं सर, एवढेच डाऊट्स होते. Thank you so much, तुम्ही हेल्प केली म्हणून आज मी माझं प्रेझेंटेशन नीट देऊ शकेन. रितू त्याचे आभार मानत म्हणते. त्यात आपल्याच कंपनीचा फायदा आहे मिस रितू. तुझं प्रेझेंटेशन खरंच छान होतं. मी तुझे थोडे डाऊट्स क्लिअर केले बस. आज मॅनेजमेंटला तुझं प्रेझेंटेशन नक्की आवडेल. All the best. Tanmay smile करत म्हणतो. Thank you sir. Ritu smile करत म्हणते. लंच ब्रेकनंतर सगळे प्रेझेंटेशन हॉलमध्ये जमा होतात. सगळे एक एक करून छान प्रकारे प्रेझेंटेशन देत असतात आणि मॅनेजमेंट कमिटी त्यांना त्यावर प्रश्न विचारत असते. काही छान प्रकारे उत्तर देतात तर काहींना जमत नव्हतं. रितूचा नंबर आला तशी ती समोर आली. थोडी भीती वाटली तिला, पण तिने ती चेहऱ्यावर दिसू दिली नाही. तिची मेहनत आणि तन्मयने सॉल्व्ह केलेले तिचे सगळे डाऊट्स यामुळे ती एकदम कॉन्फिडन्सने तिचं प्रेझेंटेशन देते आणि नंतर त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देते.
तन्मयने म्हटल्याप्रमाणे मॅनेजमेंटला रितूचं प्रेझेंटेशन खूप आवडतं. पूर्ण मॅनेजमेंट टीम तिचं खूप कौतुक करत होती. त्यांनाही असं टॅलेंट क्वचितच पाहायला मिळायचं. म्हणूनच त्यांनी एकमताने निर्णय घेऊन रितू आणि तिच्यासोबत अजून एक मुलगी होती तिला डायरेक्ट परमनंट करून घेतलं. बाकी ज्यांचं प्रेझेंटेशन आवडलं त्यांना तीस दिवसाचा परफॉर्मन्स चेक करून नंतर मॅनेजमेंट टीम डिसिजन घेणार होती. रितू तन्मयला लांबूनच डोळ्यांनी thank you म्हणते. तन्मय तिला गोड स्माईल देतो. तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकत असतो. तन्मयही तिच्या आनंदात खुश होता. सगळा स्टाफ तिचं आणि तिच्या सिलेक्ट झालेल्या आणखी एका मुलीचं अभिनंदन करतो. बाकीच्यांनाही त्याच्याकडून थोडं मार्गदर्शन करतो. I am proud of you Ritu. I am really happy for you dear. Megha खुश होऊन तिला घट्ट मिठी मारत तिचा आनंद व्यक्त करते. Thank you so much Megha. रितूही खुश होऊन म्हणते. ए फक्त थँक्यूने काही नाही भागणार माझं. तुला आपल्या पूर्ण ग्रुपला पार्टी द्यावी लागेल. मेघा उत्साहात लगेच पार्टीची डिमांड करते. Okay done. आपल्या पूर्ण ग्रुपला पार्टी देते. तू सगळ्यांना सांग, जाऊया बाहेर. पण या संडेला नाही जमणार मला, नेक्स्ट संडेला जाऊया. विचार सगळ्यांना आणि सांग मला. चल मी निघते आता. रितू हसत तिच्या पार्टीला होकार देते. बोलतच त्या परत त्यांच्या डेस्कजवळ येतात. रितू बॅगेत व्यवस्थित सगळं सामान भरून घेत डेस्क नीट लावून निघतच असते तेवढ्यात तिथे तन्मय येतो. तन्मय रितूकडे जाऊन तिला प्रेझेंटेशन छान झाल्याबद्दल अभिनंदन करतो. कॉंग्रॅच्युलेशन्स ऋतू. तन्मय हात मिळवत तिचं अभिनंदन करतो. Thank you so much sir. पण खरंच तुमच्यामुळे शक्य झालं. तुम्ही मदत केली नसती तर मला काही प्रेझेंट करताच आलं नसतं. खरंच मनापासून thank you तुम्हाला. रितू तिचं सगळं क्रेडिट त्याला देत म्हणते. It's okay. तुमची सगळी मेहनत होती. मी फक्त थोडं गाईड केलं एवढंच. आणि एवढं फॉर्मल होण्याची खरंच गरज नाही. प्रेझेंटेशन तर तुम्हीच तयार केलं. कन्सेप्ट, विचार सगळे तुमचेच होते. तन्मय म्हणतो. सर, आता प्रमोशन झालं आहे तर मला फ्रेंड्सना पार्टी द्यायची आहे. म्हणजे मेघा, दीक्षा, प्रितेश, सायली, मनाली, जुई, सौरभ, गौरांग, ओम, मयूर सगळेच असणार आहेत हं.
म्हणजे अजून डेट आणि व्हेन्यू ठरायचं आहे. तर मला असं म्हणायचं होतं की जर तुम्हाला जमणार असेल तर म्हणजे मी तुम्हालाही इन्व्हाइट करते. तुम्ही पार्टीला आलात तर मला खूप आनंद होईल. रितू थोडी अडख अडखळत, थोडी बावरत त्याला इन्व्हिटेशन देते. तिची खूप इच्छा असते की त्याने ह्या पार्टीला हजर राहावं, पण ते येतील का हा मोठा प्रश्न असतो. तरीसुद्धा तिने त्याला विचारायचं धाडस केलेलं होतं. ओके ओके रिलॅक्स. तुमचं व्हेन्यू आणि डेट ठरलं की मला सांगा. पॉसिबल असेल तर मी नक्की ट्राय करेन. तन्मय स्माईल करत म्हणतो. ओके बाय, मी निघते आता. रितू खुश होऊन म्हणते. ते मी पण निघतोच आहे. आज दीक्षा आली नाही ना? काही कॉन्टॅक्ट झाला का तुमचा? कळलं का कोण आजारी आहे ते? तन्मय थोड्या काळजीने विचारतो. नाही ना सर, काल मी लवकर गेले. नंतर खूप कॉल्स केले पण फोन not reachable होता तिचा. रितू म्हणते. तुमचा जर काही कॉन्टॅक्ट झाला तर प्लीज मला इन्फॉर्म करा. खूप टेन्शनमध्ये वाटली ती काल जाताना. तिला नीट विचारूही शकलो नाही. खूप घाईत होती ती. तन्मय म्हणतो. हम्म. रितूही थोडी काळजीत पडते. हो चालेल, नक्की कळवेल. ती थोड्या वेळाने म्हणते. रितू, तुम्हाला घरी सोडू का? मी पण घरीच चाललो आहे. अर्थात तुम्हाला चालणार असेल तरच. नको सर, खरंच. मी जाईन व्यवस्थित. आणि तसंच मी कॅब बुक केली आहे. उगाच तुम्हाला त्रास कशाला. रितू स्माईल करत नम्रपणे त्याला नकार देते. त्रास काय त्यात, बट it's okay, नीट जा. बाय. तन्मय उगाच जास्त आग्रह करत नाही तिला. हो, बाय. रितू बाय बोलून त्याचा निरोप घेत निघते.